नमस्कार, सूर्या मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, धामणगाव गोतमारे या गावच्या सरपंच ताई आपल्याशी बोलणार आहेत की बुलढाण्याचा खासदार कोण पाहिजे. ताई, बुलढाण्याचा खासदार कोण पाहिजे?
मी शुभांगी विठ्ठल गोतमारे, धामणगाव सरपंच. आम्हाला खासदार म्हणून प्रतापराव जाधवच पाहिजे, का की यांनी खूप विकास केलेला आहे. म्हणजे मोदीजींच्या काळात खूप विकास झालेला आहे. म्हणजे शिक्षणाचा, जलजीवन मिशन, रोड रस्ते वगैरे भरपूर झालेले आहे. त्याच्यामुळे आम्हाला खासदार प्रतापराव जाधवच पाहिजे. धन्यवाद.
ताई, तुम्हाला बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण हवा? बोला बोला बोला.
तसं सर, मोदी सरांनी खूप आपला विकास केलेला आहे. सर्व महिलांना, बचत गटातील महिलांना त्यांनी पुढे नेलेलं आहे. लखपती दिदी म्हणून सुद्धा महिला आजकाल पुढे गेलेल्या आहे. त्यामुळे प्रतापराव जाधवच पाहिजे.
संवाददाता अतुल उपळे सर, कॅमेरामॅन सोपान वेरुळकर, धामणगाव गोतमारे. नमस्कार, सूर्य मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या बुलढाणा खासदार कोण होणार हा बऱ्याचशा जणांचा प्रश्न पडलेला आहे आणि बुलढाण्याचा खासदार प्रतापराव होतील की जे आपले महाविकास आघाडीचे आहेत ते होतील किंवा रविकांत तुपकर होतील, हे लोकांच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत ते आपण सविस्तर विचारू. तर बुलढाण्याचा खासदार कोण पाहिजे?
बुलढाण्याचा खासदार आम्हाला नरुभाऊ खेडेकर पाहिजेत बा.
प्रतापराव जाधव का नाही?
3 पंचवार्षिक आम्ही त्याला संधी दिली, ढगफुटी झाली, त्यानं कमीत कमी आमच्या इकडे असं लक्षही दिलं नाही, येऊनही पाहिलं नाही. मग 3 पंचवार्षिक झाल्यावर कोणत्याच आमच्या कामाच्या याच्याशी त्यानं ह्याने संपर्क नाही ठेवला. त्याच्यामुळे आता आम्हाला बदल म्हणून नरुभाऊ खेडेकरवर आमचा विश्वास आहे. आम्हाला खेडेकर पाहिजेत, नरुभाऊ खेडेकर.
आपल्याला कोण पाहिजे?
पाहिजे.
का बरं प्रतापराव पाहिजे?
कारण तोच माणूस चांगला. आम्हाला मोदीचे हात फक्त बळकट करायला पाहिजे, आम्हाला बाकीचं काही घेणं नाही.
तुम्हाला बुलढाण्याचा खासदार कोण पाहिजे?
नरेंद्रभाऊ खेडेकर पाहिजेत आम्हाला.
का नरेंद्रभाऊ खेडेकर पाहिजेत?
कारण की नवीन चेहरा आहे, त्यांना संधी पाहिजे. कारण की या BJPवाल्यांना जसं महागाई खूप झाली या 10 वर्षामध्ये, शेतकऱ्याचंही मालाला भाव नाही, त्यामुळे आम्हाला नवीन चेहरा पाहिजे.
बुलढाण्याचा खासदार कोण पाहिजे?
प्रतापराव जाधव.
का प्रतापराव जाधव?
मोदी साहेबाचे
बऱ्याचशा गावामध्ये
विकासाच्या मुद्द्यावर मोदी साहेब विकास करून आले भारताचा. लोकांनी एवढा विकास केला नाही, म्हणून मोदी साहेब हात बळकट आम्हाला प्रतापराव जाधवच पाहिजे.
पण आता आम्ही सध्या जे बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याचशा ठिकाणी फिरलो की प्रतापराव जाधव हे गावात सुद्धा नाही आले, लोकांची प्रतिक्रिया आहे अशी.
नाही नाही, येतात ना 1300 खेड्यात, कोण्या कोण्या खेड्यात जातील ते. अर्धे दिवस तर संसदमध्ये राहावं लागते.
लोकांचे हां, बुलढाणाचा खासदार कोण?
बुलढाण्याचा खासदार नरेंद्र खेडेकर पाहिजे. प्रतापराव जाधव यासाठी ना पाहिजे की साधा रोड त्याने या गावाला करून दिला नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रतापराव जाधव 3 वेळा खासदार होते, पण शेतकऱ्याच्याबद्दल ते संसदमध्ये काहीच बोलले नाहीत. कांद्याची निर्यात बंदी आणली, सोयाबीनले भाव नाहीत, कापसाले भाव नाहीत, जुनी पेन्शन योजना बंद करी त्याच्यासाठी बोलले नाहीत, EC 95 जे आहे त्याच्यासाठी बोलले नाहीत, अंगणवाडी सेविकेचं मानधन वाढण्यासाठी बोलले नाहीत. रोजगार पाहिजे, ज्या लोकांना रोजगार पाहिजे, हजारो लोक आता बेरोजगार शिकून पडेल आहेत, त्याच्यासाठी त्यानं कुणी आवाज संसदेत उचलला नाही. त्याच्यापेक्षा दुसरी गोष्ट की हे जे पोरं परीक्षा देतात याचा कंट्रॅक्ट दिला सरकारनं, ज्या सरकारनं कंट्रॅक्ट दिला त्या सरकारचे पेपर फुटतात त्या कंट्रॅक्टदाराचे, त्या पोराचे 1,500-1,500 रुपये ते जमा करून भरतात, ते पैसे वापस भेटत नाहीत आणि पेपर फुटला हे जाहीर करून देतात, कुठेच नोकर भरती नाही. त्याच्यामुळे फक्त 370 कलम आणि राम मंदिर याच्यावर देश चालत नाही. सरकारनं आश्वासन दिलं होतं 2022मध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, उत्पन्न दुप्पट झालं नाही, उलट निम्मे झालं. त्याच्यासाठी आम्हाला प्रतापराव जाधव हे संसदमध्ये बोलत नाही, त्याचा आपला विरोध नाही, पण संसदमध्ये शेतकऱ्याची बाजू, सुशिक्षित बेरोजगाराची बाजू किंवा जुन्या पेन्शन योजनेची बाजू, इतर कर्मचाऱ्याची या लोकांची बाजू ते धरत नाहीत, ते कधीच बोलत नाहीत, म्हणून ते आम्हाला पाहिजत नाही.
तुम्हाला आता तरुणांना प्रश्न विचारू, कारण बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मित्रांनो, तर बुलढाण्याचा खासदार तुम्हाला कोण हवा?
प्रतापराव जाधव.
प्रतापराव जाधव का बरं?
कारण की आम्हाला आता 400 पार करणार आणि समान नागरिक कायदा आणणार म्हणून पाहिजे. कारण की आमच्यासारख्या लोकांना मराठा OBC मधून आरक्षण मिळत नाही. नाही हॉस्टेलमध्ये राहायची सुविधा आहे. शिक्षणात किती टक्केवारी घेऊन 35% माझ्याच बरोबरचा मुलगा इंजिनियर लागला होता आणि मला 50% असून माझा नंबर कशाला लागला नव्हता?
सर्व समान नागरिक आहे.
तुम्हाला बुलढाणाचा खासदार कोण पाहिजे?
प्रतापराव जाधव. कारण की मोदी साहेबांनी पुऱ्या देशाचा विकास केला. आता राम मंदिराचा विकास, राम मंदिर जर म्हणसाल तर राम मंदिर हे सर्व पूर्ण भारताचं आराध्य दैवत आहे श्रीराम प्रभू, हे तर पाहिजेच होतं. 370 हेही महत्त्वाचं होतं. अजून समान नागरिक कायदा हा महत्त्वाचा आहे. नागरिक कायदा समान महत्त्वाचा कोण आहे की कॅटेगरी, तो गरीब असो की श्रीमंत असो, बामण असो की मारवाडी असो की कोणी असो, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे त्याच्यासाठी कोणतीही सुविधा असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता हे ढगफुटी पूरपीडित हे जे झालं 75 वर्षात ज्या शासनाने दिलं नाही, या शासनाने या 4-5 महिन्यात दिलं, सर्वले दिलं, ढगफुटीचं दिलं, गारपीटचं दिलं, घरकुलं दिले. आज जनरल माणसाला घरकुल अजिबात नव्हतं. आज आमच्या गावात पूर्ण लोकांले 100 ते 120 घरकुलं आले जनरलवालीसाठी. लोक जनरल कोटा कोण्या सरकारनं 75 वर्षात चारही घरकुलं दिलं नाही. त्यासाठी देशाच्या विकासासाठी मोदी सरकारसाठी प्रतापराव जाधव महत्त्वाचे.
पाणी प्यायला चांगला आणलं पाहिजे.
संवाददाता अतुल फुलेसह कॅमेरामॅन सोपान वेरुळकर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.